मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा गवर्नमेंट एच यू आय डी मध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे साई ज्वेलर्स कटरे सराफ पत्ता सराफ पेट विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे स्वप्न अखेर साकार झालंय टेंबू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या उद्घाटनाचा अखेर मुहूर्त ठरलाय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह कॅबिनेट मंत्र्यांचा फौज फाटा यावेळी उपस्थित राहणार आहे सुहास भैया बाबर यांनी भाऊंच्या स्वप्नपूर्ती निमित्त शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थित टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे उद्घाटन होणार आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुहास भैयांनी जोरदार यंत्रणा लावल्याचे पाहायला बुधवार ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थित सहाव्या टप्प्याचे उद्घाटन होणार आहे यावेळी विट्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थित शेतकऱ्यांचा भव्य मेळावा पार पडणार आहे युवा नेते सुहास भैया बाबर यांनी पत्रकार परिषदेत या याबाबतची माहिती दिली आहे अनिल बहुचोती प्रेम करणारे त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करणारे बहुचे सर्व सहकारी माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सर्व माझे युवक सहकारी या सर्वांचं मी स्वागत करतो एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच की ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा टेंबू योजनेचा सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होती आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आजर आदरणीय शंभूराज देसाई साहेब आदरणीय उदयजी सामंत साहेब हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री, मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी ह्या टेंबू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन आपण विट्या शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतोय आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ज्याला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनीही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलं आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय ज्या योजनेसाठी भाऊनी अख्खा आयुष्य जगले म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्ण पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या उलिता खाली आलं पाहिजे या भूमिकेतनं भाऊनी ती योजना मांडली पाठपुरावा केला जगले त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय की त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेले ने सगळे नेते मंडळी कार्यकर्ते यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण करतोय मी मागच्या वेळेला प्रेसमध्ये ज्यावेळेला वर्कआउट झाली होती त्याला काही गावांचा उल्लेख केला होता मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते काही गावांना पहिल्यांदाच जाते काही गावांना अंशदास यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नावं वाचून दाखवते खानापूर तालुक्यामध्ये विटा विटातला काही भाग आहे म्हणजे शिवमल्लार पासून एक वितरेका निघणार आहे आपला मुंडेमळा मेटकरीमळा ह्या सगळ्या आणि निवडीचा काही भाग आहे सुळेवाडी म्हणजे रेवानगर विटा गुंफा गारडीचा काही भाग आहे भांबर्डे वासुंबे आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओड्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण त्या लाईन मध्ये कव्हर करतोय गाडगेवाडी कुर्ली आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले पण आता जो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढा ताण झाली तेवढा ताण टाळण्यासाठी नव्यानं आपण काही भागांना नव्या पाईपलाईन टाकून त्यात देतो त्यात गाडगेवाडी कुर्ली पारे बामणी चिंचणी रेणावी रेवणगाव आता रेणावी रेवणगावला पहिल्यांदाच पाणी जाते म्हणजे त्यांना अजून टेंबूचं पाणी मिळालेलं नाही दोंडगेवाडी ऐनवाडी जकीनवाडी जाधववाडी गोरेवाडी बलवडी खानापूर प्रॉपर खानापूर पोसेवाडी गोटी खुर्द गोटी बुद्रुक बडकेवाडी आणि ह्या योजनेचा सहा ब म्हणून एक पार्ट आहे जे बानुरगड हा सगळ्यात उंचावाचं ठिकाण आहे आपल्या मतदारसंघातलं किंवा जिल्ह्याचं म्हणलं तरी काही होणार नाही त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी ह्या सहा ब म्हणून पळशी उपसा सिंचन म्हणून एक योजना आहे त्या पळशी उपसा सिंचन मधून म्हणजे पळशीला एक पंप हाऊस होईल आणि त्या पंप हाऊस मधून पळशी बानुरगड ताडाचीवाडी आणि कुसबावडे म्हणजे अगदी उंचीच्या ठिकाणी सुद्धा पाणी देण्याचा जो भाऊंचा माणूस होता तो या योजनेतून पूर्ण होतोय तासगाव तालुक्यामधले म्हणजे एकवीस गावातली जी मतदारसंघातली आपली त्यातली तुम्हाला काही गावं मी वाचून दाखवते पाडळी धामणी हातनोली हातनूर नरसेवाडी कचरेवाडी किंदरवाडी दोंडेवाडी विजयनगर पेड मोराळे आणि मांजरडचा दत्तनगर म्हणून जो भाग आहे त्या दत्तनगरपर्यंत पाणी देण्याच्या ह्या योजनेतून पूर्ण होते आणि आटपाडीमधनं कामत एक जात कामत वितरेकेचं जा काम सुद्धा त्या दिवशी शुभारंभ या सहाव्या टप्प्याच्या निमित्तानं होणार आहे कामत वितरेके म्हणून आठपाडी तालुक्यातली पूर्व भाग जो आहे त्याच्यामध्ये आंबेवाडी असेल बोंबेवाडी असेल राजेवाडी खांजोडवाडी लिंगिवरे पुजारवाडी पांढरेवाडी आणि उंबरगाव ही गावं त्या कामत वितरेकेतनं पुढं जात आहेत आणि ह्या सहाव्या टप्प्यामध्ये परत नव्यानं समावेश मान खटा वितरेका म्हणून जे आहे मानखाटाव तालुक्यातलं काय तुम्हाला सांगणार नाही पण आपल्या मतदारसंघातली आठपर तालुक्यातली काही गावं त्या खटावच्या भागामध्ये येतात त्याच्यामध्ये विभूतवाडी गोळेवाडी पिंपरी बुद्रुक घरनिकी आणि कुरुंदवाडी ही गावं त्या मानखाटाच्या वितरेमध्ये येतात आपल्यातला काही भाग जो राहिला म्हणजे आपल्या भिकवडी बुद्रुकला भवरगावला जो भाग राहिला तो सुद्धा मानवित्रेकेच्या भागातनं तो पूर्ण होते ह्या सव्वा टप्पा दोन हजार सतरा साली भाऊनी मंजूर करून घेतला होता एकोणीसच्या काळामध्ये त्यावेळेची तत्वता मान्यता झाली होती आणि आज ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होते काही कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी कामाची सुरुवात करण्यासाठी सपाटीकरण लाईनआउट करायला सुरुवात केलेला आहे मला काही ठिकाणी पाय प्यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे जो शब्द भाऊनी दिला होता भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दिला होता ते शब्द खऱ्या अर्थानं आपण मतदारसंघातला आता एकही गावाचा राहत नाही की कुठं त्या भागामध्ये वंचित राहते काही टेंडरमध्ये काही जादाची पाईपलाईन पकडलेली आहे म्हणजे समजा प्लॅन मध्ये नाहीये पण त्या भागाला पाणी देणं शक्य आहे अशा टक्क्याने देण्यामध्ये सुद्धा आपण काही ठिकाणी पाईप वाढवून घेतलेलं आहे माझं तुमच्या माध्यमातून मतदारसंघातल्या सगळ्या गावांना खास करून ज्या गावांना पाणी जाते त्या सगळ्या गावांना मी तुमच्या माध्यमातून निमंत्रण करतोय की दोन तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शेतकरी मिळायसाठी उपस्थित राहावं मोठ्या संख्येनं आपण तो कार्यक्रम उपस्थित राहून पार पाडूया आणि जे स्वप्न म्हणजे खऱ्या अर्थानं ही भाऊंना खरी श्रद्धांजली आहे म्हणजे कोण कोणाचं काम कशा मार्गाने बघेल मला माहित नाही पण भाऊंचं स्मारक काय असतं ते टेंबू योजना ही भाऊंचं स्मारक आहे आणि सहावा टप्पा हे त्यांच्या आयुष्यात शेवटचं ध्येय होतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि ते ध्येय पूर्णत्वास जात आहे दोन तारखेला सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन होतंय सीएम डी सी एम साहेब दोघेही येत आहेत मी तुमच्या माध्यमातून सर्वांना कार्यक्रमाचा येण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करत आहे जे सुहासभायाने आता सांगितलं त्या पद्धतीनं येत्या दोन तारखेला सी एम साहेब आणि दोन्ही डी सी एम साहेब आणि काही मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या समावेत जी भावचं आयुष्यातलं स सा, सगळ्यात शेवटचं स्वप्न होतं की प्रत्येक गावाला आणि प्रत्येकाच्या बांधाव पाणी गेलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीनं मला वाटतं सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली होती भाव नसताना आपल्याला सहाव्या टप्प्याची मंजुरी मिळाली पण प्रत्यक्षात मला वाटतं स्वतः भावनी फिरून अगदी योजना कशी असली पाहिजे जेणेकरून जी मागच्या काय टेंबूच्या योजनेमधल्या काय एखाद्या किरकोळ चुका असतील ती सहाव्या टप्प्यामध्ये ती चूक कुठं दिसता कामा नाही अशा दृष्टीनं मला वाटतं ही सहाव्या टप्प्याची योजना भाऊनी बनवली त्यामध्ये काही पाईपचं डिझाईन असेल मला वाटतं भावनी त्याच्यामध्ये काही चेंज केलेत जी पूर्वीच्या पाईप होत्या एखादा लोड आला तर मला वाटतं ते जॉईंटमध्ये निघणं किंवा पाईप फाटणं अशा प्रकारचा कुठलाही न होता नवीन पद्धतीचं डिझाईन करून नवीन पद्धतीचं एअरवाल करून मला वाटतं स्वतः इंजिनिअरपेक्षा मी भाव, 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 का भाव जी होतो या योजनेचा असं समजतो अशा पद्धतीने भावनी या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हासारख्याला वाईट वाटतं आहे परंतु काळ काय थांबत नसतो आहे पुढं जाणं हे आमचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं ही जेवढी आमच्यावर जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्या म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही निश्चितपणानं दोन तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीनं दोन तारखेला आम्ही कार्यक्रम करू सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेच्या जा कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक उपस्थित करावीत हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो खवैयानो जरा थांबा घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार विटातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका चुलीवरीज भाजलेल्या मसाल्यासह लाकडी खाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुरात आनंद घ्या नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा खळ बंधू मधुवन हॉटेल समोर विटाचा राजा कॉर्नर महात्मा गांधी शाळेजवळ विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर